की आमच्या प्रवासामध्ये खूप लोक भेटतात आणि आमच्या चळवळीची लोकच आहेत, आमचे फोटो काढतात, ते स्वतःच एक टीम तयार केलेली आहे आणि आम्ही महामंडळाच्या लाभार्थ्यांना वेळेवर तुम्हाला व्याज परतावा मिळवून देतो. आज मला काही 2-3 दिवसापूर्वी लक्षात आलं की कराडमध्ये एक असं सेंटर आहे की ज्या सेंटरमधून टक्केवारी घेतली जाते की 5% तुम्हाला दर महिन्याला वेळेवर व्याज परतावा मिळेल. आमची अधिकाऱ्यांच्या बरोबर संपर्क आहे, सेटिंग आहे, तुमचा व्याज परतावा बरोबर तुम्हाला दिला जाईल. आणि अशा प्रकारचं सांगून तुम्ही 45,000 रुपये मागताय, म्हणजे तुम्ही किती मोठा लाभार्थ्यांचं लूट केलेली आहे. आणि तो लाभार्थी सामान्य असतो, त्याला त्याचं ज्ञान नसतं, तो पण घाबरून लगेच 4 पैसे काढून देतो, पण ते 4 पैसे द्यावेत ना, 40-40, 45-45 हजार, काय काय ठिकाणी लाख लाख रुपये घेतात तुम्ही लाभार्थ्यांकडनं. म्हणजे किती दुर्दैव आहे की अजाण असणाऱ्या ज्याला कल्पना नाही त्याचा तुम्ही किती मिसयूज करताय. आम्ही सरकारकडे अपेक्षा करतो की यांच्यावरती कारवाई व्हावी.